शकता इकडे बी कालवड बघा, हे नाद करणं हरणावर टवकारला बघा, शिंगा बिंगा लाग बाया ग, नाद करणं. कालवड एक नंबर आहे बघा. कालवड कसं टवकारले बघा, कालवड बी एकच नंबर आहे. जरा किती सांगते जरा बघूया. किती झालं काका काय हो?
हे गायचं 50,000 रुपये.
50,000 रुपये कालवडीचं सांगते. दात लावला का? दाताला कसे आहे?
नाही नाही, 16 महिन्याचे.
16 महिन्याचे आहे होय. अजून काय हे बरोबर नसेल अजून. हा, लहान आहे बघा. 50,000 रुपये सांगते. किती आणले ते?
दोन आणले.
दुसरी कुठं आहे?
ती काय पलीकडे.
कालवड आहे काय कोण आहे तिकडे बी कालवड. तिथं किती सांगितलं?
तिचं पण 50 सांग.
त्याचं बी 50,000 रुपये सांगते बघा. शेतकरी व्यापारी आहे?
नाही नाही, शेतकरी.
जा, मोबाईल नंबर सांगा जरा.
7083471000.
नाव सांगा.
ज्योतिराम शिवाजी अवताडे, फळवणी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तरी गिरायक आलं काय तर द्या ना मग मोर करून.
हा, देणार की.
घरी आहे काय पाडवी असं कालवडी?
घरी पाच सहा आहे ती.
बरी कालवडी गिरायक बिरायक आलं दिलं का?
नक्की देणार.
कोणता आहे ते?
हो, खोंड नाही ते.
कोणता नाही. हा, असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाया संपर्क करून बघू शकता. चला, नंबर काय आहे बघा इकडं. तरी बघूया मालकाला कितीला घेतली का काय आणली का घेतली?
आणले द्यायला.
विकायला आणली आहे? आता आलाय काय? गाव आहे का?
होय, 7 महिने गाभ.
7 महिन्याची गाभ आहे का? किती सांगितलं काय?
80,000.
हा?
80,000.
80,000 रुपये सांगते ते. बघू शकता मित्रांनो, इकडे बी जोड चांगले आहे बघा. तेव्हा इकडे बी जोड मस्त आहे बघा, जोड बघू शकताय. आपल्याला कमेंटमध्ये सांगते ते जोडी दाखवा जावा. कुशी जोडा बघा, बेस्ट आहे बघा जोड. हे बी शिंगाला चांगला, वस बिसंडी एकच नंबर आहे. कलर बी चांगला, डोळ्याला काजळे बिजळे जर मस्त काजळ गाठल्यावर आणि मालकाला काजळ नाही पण बैला डोळ्याला काजळ गाठलं बेस्ट आहे बघा. तिकडे बी जोड चांगले बघू शकता. ही जोडीचं बघू जरा, मालकासंग संपर्क साधूया जरा. किती जोडी सांगितलं?
2 लाख रुपये, 2 लाख रुपये.
जोडीचं 2 लाख रुपये सांगते ते बघा. योगा एक एक जोडीचं 2 लाख रुपये सांगितलं. बरं, ते दाताला कसं आहे?
चौसा आहे.
दाताला हे चौसा आहे बघा. ही कसं आहे दाताला?
दुसरा.
दाताला हे दुसरा आहे बघा. बेस्ट आहे. जोडीचं 2 लाख रुपये सांगते ते. तर कुठवर सोडायचा?
एक 80 पत्र सोडायचं.
1,80,000 पातोर सोडायचा म्हणते ते. सांगा मोबाईल नंबर.
8080717285.
नाव सांगा.
राजेश पाटील.
गाव कुठलं?
तरडगाव.
तालुका?
पंढरपूर.
जिल्हा सोलापूर. आता मित्रांनो, खिलार जनावरांचा बाजार किती भरला. खोंड बिंड मस्त आले ते बघा. एकच नंबर खिलार जनावरांचा बाजार भरलाय पंढरपूर कार्तिक वारीवर. बघा किती गर्दी झाल्या खोंडांची. खोंड एकच नंबर आहे बघा. अजून बच्चा आहे, अजून काय दातबीत लावला नाही, लहान आहे अजून. हा, बेस्ट. किती सांगितलं खोंडाचं काका?
40,000.
40,000 रुपये सांगायला आहे तर बरं, सोडायला कुठवर?
सांगायला आहे. 35 पर्यंत देऊ.
35 पातोर द्यायचं म्हणते. मोबाईल नंबर सांगा.
9322972620.
नाव सांगा.
सागर जाधव.
गाव कुठलं?
पाबळ.
तालुका?
शिरूर.
जिल्हा?
पुणे.
पुण्याचा. किती आणले ते?
आता आम्ही इथंच घेऊन खरेदी केली होती.
मग व्यापारी आहे होय तुम्ही? मग आता किती आहे चालूला?
हो हा. आता चार आहेत.
ती पडेलच काय सांगितलं?
त्याचे 25 सांगितले.
त्याचं 25,000 रुपये. दात दात लावला का त्यानं?
नाही दात लावला, आदत आहे अजून.
दात नाही का लावला अजून?
हो.
बेस्ट, अजून आता आहे बघा. त्याचं 25,000 रुपये सांगते. ती बारकं तुमच्याकडे आहे का पिल्लू?
हो, आमचंच आहे बारक. हो, बारक.
हा, हे बी लहान. त्याचं किती सांगितलं हो?
तेही सांगले 17,000 रुपये.
17,000 रुपये सांगते रे बघा याचं. म्हणजे व्यापार करता ना तुम्ही?
हो.
हा, म्हणजे देणं घेणं व्यवहार चालतो तुमच्याकडं असं आहे बघा. तर हे कोणा पाहिजे देणं घेण्याचा संपर्क करून बघू शकताय. चला बघू आपण कार्तिक वारीतील खेळा जाणारा बाजार व त्यांची माहिती व त्यांचे दर. ए, कोण चांगला आहे, लय नाचतोय लागा. ए पोरं नाचतोय बरं, नाचवर जरा बघू बघू बरं. शकता मित्रांनो, कोण चांगला. काका, किती आणली ते?
चार आहे, चार.
चार. कुठे चार?
इकडे एक आहे.
हा, यो ही लाईन सगळी त्यांची जाईल.
इकडे इकडे एक आहे तिकडे.
बरं, शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी. बरं, ह्या कोंडा सांगा मला एकाचा किती सांगितलं याचं सांगा.
त्याचं 35,000 रुपये सांगितलं.
35,000 रुपये खोंडाचं सांगते ते बघा. हे अजून दात लावला नाही. बरं, सोडणार कुठवर?
होणार किती पैसे आल्यावर मापानं 30 पर्यंत.
तरी हा तीस पत्र हे आल्यावर सांगा, हे करायचं. सांगा मोबाईल नंबर.
9545054784.
नाव सांगा.
अनिल हरिदास पाटील.
गाव कुठलं?
देवडे, तालुका पंढरपूर.
इथला जावं वे. मस्त बघा, शिंगा बिंगाला चांगला बा, काजळे बिजळे डोळ्याला बेस्ट आहे बघा.
आदत आहे.
वसा बिसंडी एकच नंबर आहे बा. कोण अजून आदत आहे. किती चांगले तो?
50.
त्याचं 50,000 रुपये सांगते ते बघा. गाव कुठलं माऊली?
देवडे.
देवडे.
देवड्याच आहे होय. कुठवर सोडायचा?
45 पर्यंत.
45 पत्र. सांगा मोबाईल नंबर.
9356409371.
अजून आदत आहे ना?
होय.
आदत आहे बघा अजून. नाव सांगा तुमचं.
आशुतोष बाबुराव पाटील.
हा, जरी मागं मोर गेला का तर करून देणार नाही इकडे तिकडे.
होय होय.
असा आहे बघा यांचा नंबर. फोन बी चांगला आहे, तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. चला बघू शकताय तिकडे बी एकच नंबर आहे बघा, बेस्ट आहे. वळू आहे ना? वळू आहे का? हा, बेस्ट आहे बघा. एकच नंबर वसुली संडी एकच नंबर आहे. शिंगाला चांगला, डोळ्या वेळाला काजळे गाठल्या आणि मस्त आहे बा. हे बाबानं कांसाची कांदाडाच गाठले ती खायला नादच करायला नाही. रेसला चालतंय का? बेस्ट आहे. किती चांगलं हो मामा?
3 लाख, 3 लाख.
3 लाख रुपये सांगते बघा. दाताला कसं आहे? दाताला दुसरा अजून बघा. बघू आपण फिरवून. वस बिसंडी एकच नंबर आहे बघा. 3 लाख रुपये सांगते ते.
हा.
काका, गाव कुठलं?
खटी.
करडीचं आहे होय?
हा.
करडीचं आहे बघा काका. हे मोबाईल नंबर आहे का? सांगा.
9146651640.
नाव सांगा.
प्रवीण चव्हाण.
तरी किती आलं तर द्यायचं?
देवा गाडी झालं तर.
2.5 लाख आलं तर द्यायचं म्हणते ते बघा. हे बेस्ट आहे, बघू शकताय.
मस्त आहे बाबा कोण तरी कोणा पाय संपर्क करून बघू शकता. बघता आता बघू शकता मित्रांनो, आता ह्या जोडीचा व्यवहार चालू आहे बघा इथं. आता जोड बी चांगल्या बघा बसता ते. मामा, दात लावला का हो? दोन दोन दात आहे दुसरे बघा. दोन्ही दोन्ही जोड बी चांगले आहे बघा, बेस्ट आहे ते. काय सांगितलं जोडीचं?
70,000.
जोडीचं 70,000 रुपये सांगते ते. मागाय चालू आहे बघा, व्यवहार चालू आहे. कितीला मागली काका? हा, 59,000 रुपयाला मागेली त्यांनी. 70,000 रुपये सांगते ते बघा. त्यांचं म्हणजे किती 11,000 रुपये व्यवहार तटलावा झाला. व्यवहार चालू आहे त्यांचा, चालू द्या. काका, गाव कुठलं? इकडे बे जोडा बघा, काळे कलर भांडी मस्त आहे जोडा. दोन्ही दोन्ही देखील पान आहे. अजून दात लावला नसेल? हा, दात लावला आजच आहे ते अजून. जोडा काय नाही. जोडीचं काय सांगितलं?
45,000.
जोडीचं 45,000 रुपये सांगते ते. मापात आहे ते म्हणजे आहे ते. किती आणले ते?
या की नावानं ते आपली.
आत्ते दावणच आहे होय. या पर्याय काय मला वाटतं का शेतकरी?
व्यापारी.
हा, तर मोबाईल नंबर सांगा.
82750759.
नाव सांगा की.
सुधीर तावरे, मोरगाव.
मोरगाव आहे होय. बरं, किती आलं तर द्यायची जोडी तरी शेवट?
शेवट द्यायचे की 40ला.
हा, या बाई शेवट 40,000 रुपये आलं तर द्यायची म्हणते. तरी नंबर सांगितलाय, कोणा पाया संपर्क करून बघू शकता बघा. बेस्ट आहे कोण. अजून दात लावला नसेल? नाही ना, दात नाही लावला बघा अजून. आजच आहे अजून. कोसा देखना पाना वस बिसंडी शिंगाला चांगला. पायात तोडा बिडा बांधून आला मार. काय काय पायात तोडा बांधला नाही. किती सांगितलं कोणाचं बाबा?
65,000.
65,000 रुपये सांगते. बघू शकताय, कलर बिलर बी चांगला. 65,000 रुपये सांगते. गाव कुठलं?
दसूर.
किती आणले ते?
चार.
चार आणले. कुठं आहे बाकीचे? हे चार आणले बाबा. कोण मस्त जायचं सोड जरा. हे लगेच जायला हे काय पिल्ल्या काय सांगितलेला? विकला का? केवढा झाला व्यवहाराचा? 61,000 रुपये. जरा उठू बघू. हे बेस्ट. याचा व्यवहार झाला बघा, 61,000 रुपयाला व्यवहार झाला. म्हणजे बघू शकता, कार्तिक वारीतलं दर लगे हे काऊन कळते कसं चालू आहे दर बिर याचा. वसा बी संडे चांगल्या शिंगाला बी देखणं पाणा बघायचा. 61,000 रुपयाला व्यवहार झालाय बघा. त्याचं काय सांगितलंय बाबा त्याचं? त्याचं 35,000 रुपये सांगते. बारक्या पिल्ल्याचं 20,000 रुपये सांगते. या पर आहे काय? शेतकरी आहे का? सांग मोबाईल नंबर.
9022385627.
नाव सांग की तुझं.
स्वप्नील भाऊ सावंत.
गाव कुठलं?
दसूर.
तसंच आहे तालुका?
माळशिरस.
शेतकरी का व्यापारी आहे?
शेतकरी.
जरी गिरायक आलं तर देणार का?
देणार.
घरी आहे का अजून कोणतं मिनिट?
हाय ते.
हा, असा आहे बघायचा नंबर. तरी कोणाला पाया संपर्क करून बघू शकता. चला असता इकडे कोण चांगला वा, कलर बिलर शिंगा बिंगाला चांगला आहे. वसन हरणावान ठेव करलाय बघा. बेस्ट आहे, बेस्ट आहे. हे शर्यतीला चालते ना? शर्यतीला हा मस्त आहे बघा. काय झालं काका हो? 65,000 रुपये सांगते. अजून दात लावला ना सर? बारीक आहे, बच्चा आहे अजून, बच्चा अजून दात लावला नाही. 65,000 रुपये सांगते. एक आहे का जोडबीड आहे याला? एकच आहे होय. शेतकरी व्यापारी आहे? गाव कुठलं? कुरवलीचा. इथलाच आहे होय, पंढरपूर तालुक्यात ना. किती आलं तर द्यायचं हो माऊली? सोडा कुठवर?
सांगितले तुम्हाला पासष्ट.
सोडायला कुठवर तरी?
तुम्ही सांगा, मग मी सांगतो.
नाही ना, तुम्ही तरी अंदाज कुठवर म्हणजे गिरा गेला तुम्हाला.
थोडं काय ऍडजस्ट करू अरे.
चालतंय ना, मोबाईल नंबर सांगा.
7387696252.
नाव सांगा तुमचं.
साळुंके ज्ञानेश्वर.
असा आहे यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे असं तरी गिरायक आता कमी जास्त करून देणार ना?
हो, देणार.
हा, असा आहे बघा नंबर. कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता.